कोरोना संसर्गातून शासनाकडून महापालिकेने विशेष अनुदान देण्यात येते. या अनुदानाच्या आधारावर महापालिकेने रुग्णांना जेवण, ऑक्सिजन प्लांट उभारणी आदी कामे केली. या कामांची बिले मागील 5 वर्षापासून थांबली आहेत. जवळपास 5.5 कोटीचा निधी मनपाकडून सातत्याने मागणी करण्यात येत आहे. त्यानंतरही शासनाने निधी द्यायला तयार नाही. त्यामुळे मनपा व कंत्राटदार चांगले संकटात सापडले आहे.
2020मध्ये कोरोनाची पहिली लाट आली होती. महापालिकेच्या कार्यालयामार्फत झोन जाहीर करणे, विलगीकरण कक्ष स्थापन करणे, कोविड सेंटर उभारून त्या ठिकाणी रुग्णांना जेवणाची, राहण्याची सुविधा उपलब्ध करून देणे आदी कामे केली. शासनाकडून उपलब्ध होणाऱ्या निधीच्या अधीन राहून कामे केली. कोरोनाची दुसरी लाट ऑक्टोबर 2020मध्ये आली. या लाटेत अनेक रुग्णांचा मृत्यू होत होता. दोन्ही लाटांमध्ये साधारणपणे 27 कोटी रुपयांचा खर्च झाला. राज्य शासनाने कोरोनामध्ये उपाययोजना राबवण्यासाठी राज्य आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून निधी उपलब्ध करून देण्याचे जाहीर केले. मनपाने 22 कोटी निधीची उपलब्धी यावेळी मिळाली होती. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.